नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, आठव्या वेतन आयोगानंतर पगार आणि पेन्शन किती वाढणार, पहा सविस्तर. सरकार लवकरच आठवा वेतन आयोग लागू करणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. फक्त पगारच नाही तर पेन्शन आणि भत्त्यांमध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? सरकारने अजून ठराविक तारीख जाहीर केलेली नाही, पण तज्ज्ञ म्हणतात की हा आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होऊ शकतो. काहींना वाटते की थोडा उशीर होईल आणि एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून लागू होऊ शकतो. वेतन आयोग का लागतो? साधारणपणे दर दहा वर्षांनी वेतन आयोग नेमला जातो. सातवा वेतन आयोग डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये संपत आहे. आठवा वेतन आयोग जवळपास पन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना फायदा देणार आहे. पगार कसा वाढेल? सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार फिटमेंट फॅक्टर या आधारावर वाढवला जातो. सध्या सातव्या वेतन आयोगात हा फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न आहे. आठव्या वेतन आयोगात तो एक पॉईंट ब्याण्णव ते दोन पॉईंट शहाऐंशी दरम्यान असू शकतो. किती वाढ होणार? जर फिटमेंटमध्ये फॅक्टर जास्त ठरला तर कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल. मासिक पगारात एकोणीस हजार रुपयांपर्यंत वाढ होऊ शकते. किमान वेतन एक्कावन्न हजार चारशे ऐंशी रुपये आणि पेन्शन पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये होऊ शकते. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चांगले दिवस येणार आहेत. आता फक्त सरकारच्या निर्णयाची आणि अंमलबजावणीची वाट पाहावी लागेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.